जय भीम. नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे राज्य महासचिव आदरणीय डॉक्टर ॲडव्होकेट केवल उके साहेब, राज्य सचिव आदरणीय वैभवजी गीते साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसच्या वतीनं प्रामुख्याने एक मागणी होती की जाती अत्याचारात खून झालेल्या पीडित कुटुंबातील एका व्यक्तींना शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. शासकीय नोकरी जर देता येत नसेल तर त्याला चार एकर जमीन दिली पाहिजे किंवा पाच हजार रुपये दरमहा पेन्शन दिलं पाहिजे. या संदर्भातला शासन निर्णय परिपत्रक असताना देखील बऱ्याचशा तांत्रिक अडचणीमुळे शासकीय नोकरी घेण्यासाठीची जी दिरंगाई होती ती दिरंगाई आता थांबलेली आहे आणि राज्याचे सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट आणि सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव माननीय हर्षदीप कांबळे साहेब यांनी वीस नोव्हेंबरला एक शासन निर्णय काढलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या आठशे एकोणनव्वद खून प्रकरणामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही जे सातत्यानं भांडतोय त्याचा मार्ग खुला झालेला आहे. आज आम्ही बुलढाणा या ठिकाणी आलेलो आहोत आणि बुलढाण्यामधले सन्माननीय सहाय्यक आयुक्त यांच्याशी आत्ताच वार्तालाप झालेला आहे, भेट झालेली आहे. अठरा कुटुंबांच्या मध्ये आता शासकीय नोकरीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याणच्या वतीने अठरा कुटुंबातील लोकांना त्यांची कागदपत्र मागून घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. थोड्याच दिवसात या अठरा कुटुंबांना शासकीय नोकरी मिळणार आहे. हा नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचा खूप मोठा विजय आहे. आज रोजी आम्ही ह्या ठिकाणी आलेले आहोत. माझ्यासोबत प्राध्यापक दिलीपजी मोरे साहेब आहेत, त्यासोबतच विदर्भ विभागीय.